Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय चावडी न्यूज डॉट कॉम. दुचाकी चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यांना सासवड पोलिसांनी केली अटक, नऊ दुचाकी केल्या जप्त. सासवड पोलिसांनी दुचाकी चोरी करणाऱ्या सराईत दोन आरोपींना अटक केली असून सदर गुन्ह्यात अर्जुन उर्फ गुड्या महादेव शेलार व प्रेम उर्फ दत्ता राजू शेलार या दोन आरोपींना अटक केली असून हे दोघेही पुरंदर तालुक्यातील भिवरी या गावात राहणारे आहेत. या दोन आरोपींना सासवड पोलिसांनी अटक केली असून आरोपींकडून चार लाख पस्तीस हजार रुपये किमतीच्या नऊ दुचाकी जप्त केल्या आहेत. सासवड पोलिसांनी याबाबत दिलेल्या माहितीनुसार सासवड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दुचाकी चोरीच्या घटना वारंवार घडत असल्याने सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक गणेश पाटील यांच्यासह पोलीस हवालदार सूरज नांगरे, पोलीस हवालदार जब्बार सय्यद, police Naik Ganesh Pote, police constable Tushar Londhe यांच्या डीबी पथकास गोपनीय बातमीदारामार्फत बातमी काढून दुचाकी गाड्या चोरी करणाऱ्या चोर चोरट्यांना तात्काळ अटक करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे सदर डीबी पथकाने गोपनीय बातमीदारामार्फत बातमी काढली असता असे समजले की पुरंदर तालुक्यातील भिवरी येथे राहणारे रेकॉर्डवरील गुन्हेगार अर्जुन उर्फ गुड्या महादेव शेलार व प्रेम उर्फ दत्ता राजू शेलार हे दोघेही चोरीच्या गाड्या एका ठिकाणी त्यांनी लपवून ठेवल्या असल्याची गुप्त बातमीदारामार्फत पोलिसांना बातमी समजली असता ज्या ठिकाणी या गाड्या लपवून ठेवण्यात आलेल्या होत्या त्या ठिकाणी सासवड पोलिसांच्या पथकाने छापा टाकून तब्बल चार लाख पस्तीस हजार रुपये किमतीच्या नऊ दुचाकी गाड्या जप्त केल्या आहेत. या नऊ गाड्यांपैकी दोन गाड्या या सासवड पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी गेलेल्या आहेत व इतर गाड्या ह्या पुणे शहर व इतर ठिकाणी चोरी के केल्या असल्याचं तपासात उघड झालेलं आहे. एकंदरीतच सासवड पोलीस स्टेशनने दिलेल्या माहितीनुसार हे दोन्हीही आरोपी हे सराईत असून या आरोपींची एखादी टोळी किंवा रॅकेट आहे का की जे दुचाकी चोरी करून या दुचाकी किंवा या दुचाकींचे स्पेअर पार्ट विक्री करतात, अशी एखादी टोळी सक्रिय असल्याचा संशय सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनीही व्यक्त केलेला आहे. याबाबत आता पुढील तपास चालू आहे. सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक गणेश पोटे हे सदर गुन्ह्याचा तपास करत आहेत. एकंदरीतच या सर्व गुन्ह्याबाबत सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी दिलेली माहिती आता आपण ऐकणार आहोत.
Roll sir.
नमस्कार, अ, माझं नाव ऋषिकेश अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. अ, सासवड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, मे दोन हजार चोवीस रोजी एक वाहन वाहन चोरीचा गुन्हा दाखल होता. तसंच जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये एक वाहन चोरीचा गुन्हा होता. सदर वाहन चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने व इतर वाहन चोरीच्या जे दाखल असले इतर गुन्हे होते त्या अनुषंगाने आम्ही तपास करत होतो. त्यामध्ये आम्हाला आमच्या तपास पथकातला जे अधिकारी आणि अंमलदार आहेत त्यांना गोपनीय माहिती मिळाली की सासवडमधील जो रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे अर्जुन उर्फ गुड्डा महादेव शेलार व प्रेम उर्फ दत्तराजू शेलार यांनी काही दुचाक्या चोरू चोरून एका ठिकाणी लपवलेल्या आहेत असे आम्हाला माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्या ताब आम्ही त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडनं एकूण नऊ दुचाकी गाड्या आम्हाला तपासात निष्पन्न निष्पन्न झालेल्या आहेत. त्यापैकी दोन्ही सासवड पोलीस स्टेशनच्या दोन्ही गाड्या वाहन चोरीतल्या त्या आम्हाला रिकवर झालेल्या आहेत. इतर जे सात गाड्या आहेत ते पुणे शहरामध्ये त्यांनी चोरी केलेल्या आहेत. तर त्या अनुषंगाने त्याच्याकडे तपास करून त्या गाड्या आम्ही नागरिकांना परत करणार आहोत. सदर आरोपींना आम्ही कोर्टात हजर केलं होतं, सासवड कोर्टात. आरोपीचा दोन दिवस पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावले होते.
याच्या गाड्या आहेत नव्हे कुठले आहेत काय?
या त्यांनी गाड्या सर्व गाड्या या प प हिरो होंडा स्प्लेंडर याच्या आहेत, स्प्लेंडर गाड्या आहेत.
कोणत्या परिसरातले आहेत सर्व?
कोणतं परिसर?
त्यामध्ये काही म्हणजे सासवडमधले किती आहेत, पुरंदरमधले किती आहेत, काय का बाहेर?
पुरंदरमधल्या दोन गाड्या आम्हाला निष्पन्न झालेल्या आहेत आणि बाकी पुणे शहरमधलं त्यांनी जास्त प्रमाणात चोऱ्या केलेल्या आहेत गाड्या.
आरोपी मूळचे कुठले?
आरोपी हे मूळचे सासवडचे आहेत, बिवरी.
सासवडचे. म्हणजे पुण्यात वगैरे इतर भागात जाऊन चोऱ्या करत होते.
हो, इतर भागात जाऊन त्यांचे अजून कुठले साथीदार आहेत त्याबाबत पण आमचा तपास चालू आहे.
म्हणजे काय वाटतंय, टोळी असेल काही, म्हणजे की एक रॅकेट असेल की यांनी चोरी करायचं आणि विक्री करायची असं काय?
हे ही टोळी म्हणजे ते त्यांचे मौजमजेसाठी ते गाड्यांचे स्पेअर पार्ट्स काढून विकून आणि उद आपल्या उदरनिर्वाहासाठी हे चोऱ्या करत होते.
याआधी काही गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावरती?
हो, त्यांच्यावर याआधी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत.
सराईत आहेत गुन्हे दाखल.
हो, त्यावर त्यांना स्वतः हे जे आरोपित आहेत त्यांना आम्ही सासवड पोलिसांच्या अभिलेखाबरोबर त्यांची नोंद घेत आहोत.
धन्यवाद.